दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज क्वालिफिकेशनचा पहिला राऊंड आहे.
हां.
ह्या क्षणाला म्हणजे आता पाठी डॉक्युमेंटेशनचं सगळ्या गोष्टी आहे, छोटीशी एक माहिती द्या ना, काय एक्झॅक्ट चालू आहे आता डॉक्युमेंटेशन?
ही प्रो गोविंदा लीग 2 दिवस आहे, 27 आणि 28.
येस.
तर आज पहिला दिवस आहे. आजच्या दिवसात 32 टीम इथे येणार, 16 टीम येणार, 16 टीम आज, 16 टीम उद्या. 16 टीमचं आता रजिस्ट्रेशन चालू होणार 10 वाजता, त्यांचा पहिला राउंड आहे.
ओके.
असं अर्धा अर्धा स्लॉटनी 16 टीम आता येतील आणि 6:30 वाजेपर्यंत कंप्लीट होईल. ते 3 एक्की आहेत, 3 प्रमुख एक्की आहेत.
हां.
त्यांचं आता व्हेरिफिकेशन प्रोसेस इथे चालू आहे. त्यांचं डेट ऑफ बर्थ सगळं चेक केलं जातं आणि ते समजा 14 वर्षाच्या वरतीच असते, सगळे 14 वर्षाच्या वरतीच आहेत, म्हणून 14 वर्षाच्या खाली कोण नाही.
ओके,
तर ही एक प्रोसेस आहे. आता आम्ही प्रोसेस स्टार्ट केली.
धन्यवाद सर. नमस्कार. अग्रेश्वर गोविंदा पथक अँटोफिल क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही आता पहिल्या राऊंडमध्येच आहात. ह्या क्षणाला म्हणजे हे तुमचं प्रो गोविंदाला पहिलंच वर्ष आहे, काय या सगळ्या गोष्टी घेऊन काय बोलताय?
पहिलंच वर्ष. आम्हाला पण अँटॉपचं नाव रोशन करायचं आहे खूप याच्यासाठी.
ओके ओके,
आणि प्रोमध्ये वरती जायचं मुलांचं पण स्वप्न होतं खूप वर्षाचं, ते आता साकार होताना दिसतंय.
बरोबर
खूप मेहनत केली त्यासाठी, 2 महिन्यापासून प्रॅक्टिस चालू आहे.
बरोबर. एक प्रशिक्षक म्हणून एक जबाबदारी असते की प्रत्येका मुलाला मॅनेज करायचे असतं. आता प्रत्येक जण आपला काम, धंदा, व्यवसाय, प्रपंच सांभाळून येतोय. एक मनामध्ये असतं ना की तुम्ही म्हटल्याप्रमाणे आपल्या भागातलं नाव रोशन करायचं, सगळ्या गोष्टी आहे, पण त्याच्याबरोबर कुठल्या मुलाला इजा पण नाही झाली पाहिजे.
त्यासाठी प्रॅक्टिस आमची ही प्रॉपर प्रॅक्टिस असते. आम्ही 9:30ला प्रॅक्टिस चालू करतो आणि 12 वाजेपर्यंत प्रॅक्टिस असते. सगळे मुलं कामावरून आल्याच्या नंतर, शाळेतून आल्याच्या नंतर हे सगळे व्यवस्थित आपलं धंदा कामाने सगळे व्यवस्थित करून करतात.
ओके, तर दादा बोलूच आपण आणि का आज बघू काय होईल ते.
Thank you.
धन्यवाद.
आज से तैयार हो चुके हैं प्रो गोविंदा सीजन 2 के लिए.
प्लास्टिक डाला जॉइंट है, प्लास्टिक निकालती मैं नीचे जाके वो चेक करा के आती हूँ.
किती दिवस प्रॅक्टिस असते याची? प्रॅक्टिस म्हणजे काय?
दे दी. नहीं, अभी आया.
इकडे बघत राहा, बघत राहा. काय चढलं नाही त्यामुळे.
कंट्रोल
कंट्रोल.
दादा नमस्कार. जरी आपण ह्या खेळामध्ये डिस्क्वालिफाईड झालो असलो तरी पण महाराष्ट्राच्या जनतेला आपल्याला खेळ तो दाखवायचा आहे, साहस पराक्रम आपलं ते दाखवायचं आहे. म्हणजे तुम्ही त्या दिवशी मला म्हणालात की येणारा प्रत्येक दिवस हा म्हणतात ना
गोविंदा लोकांसाठी महत्त्वाचा असतो.
असतो नसतो, काय बोलाल?
यावर्षी जे आमच्या गोविंदा पथकांनी आता जे प्रो गोविंदाला सिलेक्शनसाठी जे थर रचलेले, तो पहिला थर आम्ही एकदम कमी वेळामध्ये रचलेला आणि सेकंड जो थर होता त्याला काय म्हणजे टायमिंग नव्हता, पण तो आमच्याकडनं जरा चूक झाली, म्हणजे घाईत चढले, त्याच्यामुळे जरा पोरं पडली वर्षी. पण काय एवढं काय आम्ही नाराज नाही आहे. हा एक खेळ आहे, स्पोर्ट्स आहे, ह्याच्यामध्ये हार जीत होते. पण नवीन पोरांना जेव्हा आपण संधी देतो प्लॅटफॉर्मवर तेव्हा लय महत्त्वाची असते. नवीन पोरं जर आत्ता ट्रेंड झाली तर त्यांना पुढच्या टायमाला आपल्याला सक्सेस होऊन दाखवतात. आणि दहीहंडी तर आपली अजून एक महिना बाकी आहे, त्याच्यामध्ये तर आमचं ध्येयच आहे, आम्हाला थर रचायचेच चांगले, म्हणून एवढं काय वाईट गोष्ट नाही, हार जीत असते याच्यात.
ओके. <clears throat> जेव्हा थर दुसरा राऊंड जो मुलं चढत होती वरती, तेव्हा मनामध्ये एक धुकधुक होती की बाबा लागेल की नाही, लागेल की नाही, ते काय होतं एक्झॅक्ट?
ॲक्च्युली कसं आहे, जेव्हा नवीन पोरं चढतात ना तेव्हा मनात धुकधुक असतेच, आणि जेव्हा आपण मेन प्लॅटफॉर्मवर जाऊन खेळतो तेव्हा कुठलाही खेळाडू असो त्याला थोडीशी तरी भीती असते की आपल्याकडनं चूक व्हायला नाही. तर त्याच्यामध्ये थोडी चूक झाली असेल, घाबरला असेल, त्याच्यामुळे काय निश्चित झालाच असेल आणि तो पडला खाली.
बरोबर. तर दादा धन्यवाद. दादा आजचा दिवस कसा होता तुम्हाला? आणि म्हणतात ना एक सोन्याची म्हणजे संधीचं सोनं करून दाखवलं आज. आणि ह्याच्या येस येस एक महिन्याची असते ना मेहनत.
स्वप्नपूर्ती झाला आमचा.
ओके ओके, बोला बोला, काय म्हणताय?
आता फक्त टार्गेट 18 तारखे.
18 तास.
एक नंबर घ्यायचा. ट्रॉफी.
Thank you Sandeep sir, नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक संधीचं सोनं करून दाखवलं म्हणतात ना, ते ह्या पहिल्याच राऊंडमध्ये तुम्ही करून दाखवलंय. पण हे सगळं करता करता एक मनामध्ये एक विश्वास होता की नाही, आज काय होईल ते होईल, जिंकलो तरी जिंकलो, हारलो तरी हारलो चालेल. काय बोलताय?
नाही, आम्ही त्या तुम्ही जसं म्हणालात त्या पद्धतीने आम्ही खेळलो नाही. मुलांमध्ये एनर्जी खूप होती, स्पिरिट होतं, परंतु आम्हाला सुरक्षित गोविंदा हा आमचा संकल्प होता आणि सुरक्षित गोविंदा ह्या दृष्टिकोनातनं लक्ष देऊन आम्ही सेफ्टी फर्स्ट हा विचार करून आम्ही थर लावले. जेवढी मुलांची तयारी आहे तेवढ्या क्षमतेचे आम्ही थर लावले सर.
सर, मला अजून एक गोष्ट सांगा की जेव्हा जेव्हा फर्स्ट राऊंड होता तेव्हा काहीतरी पॅनल्टीचा एक विषय होता. ती पॅनल्टी आपल्याला परत पडू नये म्हणून जी दुसऱ्या टायमिंगला जे चाणक्य वृत्ती म्हणतात ना, ती दाखवली, ती काय होती?
नाही सर, कसं होता की आज प्रो गोविंदाचे जे नियम आहेत हे 11 जणांना सांगता येत नाही सर, इथे 200 जणांना सांगायचं आणि 200 जण किती ते डोक्यामध्ये घेतात आणि आपण किती पोच करतो त्यांच्यापर्यंत आणि ते किती समजून घेतात आणि त्या पद्धतीने वागतात.
बरोबर बरोबर. बरोबर बरोबर
तर मला वाटतं ती एखादी चुकी झाली एकाकडनं, पण ती चुकी बोलता पण येत नाही, कारण का की त्याला वाटलं त्याचं काय झालं की तो थोडासा डाऊन झाला फक्त ती बस, त्याच्या व्यतिरिक्त काय नव्हतं.
बरोबर. येस
तरी पण माझ्या बालगोपाळाने खूप चांगलं सहकार्य केलं आणि आयोजन पण खूप सुंदररित्या होतं आणि कोच आहेत त्यांचे निर्णय ते ट्रान्सपरन्सी घेत आहेत, जी चूक आहे ते आम्हाला मान्य, आम्ही ऍक्सेप्ट केली, पेनल्टी लागली काय हरकत नाही सर.
येस येस. रेफरींची पण जबाबदारी होती की सगळ्या गोष्टी तंतोतंत बघायच्या. तुम्ही बोललात की एक पॅनल्टी जरी लागली असली तरी पण काहीतरी मला शिकायला भेटलं त्याच्यातून.
हो नक्कीच सर.
काय बोलता?
आता पहिला उत्सव होता, उत्सवामधनं आता खेळ आलाय आणि आता खेळाचा दर्जा दिल्यानंतर ही एवढी मोठी स्पर्धा होते. हा दहीहंडीसाठी खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यामुळे राज्य सरकार, दहीहंडी समन्वय समिती आणि दहीहंडी असोसिएशन यांच्या आम्ही मनापासून आभार मानतो. आणि आता आला ते पंच रेफरी, या पंच रेफरी यांनी कडक नियम बनवले, नियमत असतील तर तो खेळ होणार आणि त्यांनी घेतलेले निर्णय आम्हाला सर्वस्वी मान्य असतील.
बरोबर. सर, मला अजून एक गोष्ट बोलायची आहे. जेव्हा ठाण्यामध्ये मी येत होतो तेव्हा एक प्रखर आणि एकदम तेजस्वी असा चेहरा दिसत होता, ते म्हणजे संदीप दादा गुरव, बालवीर गोविंदा पथक चेंबूर. तो जो चेहरा होता ती एक स्फूर्ती देते ह्या सगळ्या मुलांना. काय बोलता त्याबद्दल?
सर काय आज आहे ना, प्रत्येक मुलगा आहे हा संदीप गुरव आहे इथे. आम्ही एक फक्त काय सुई दोरा घेतो मी आणि सगळ्यांना त्या माळेमध्ये ओवतो, त्याच्यामुळे सगळे मणी एकसारखे संदीप गुरवच दिसणार आणि हीच माझी एनर्जी आहे की या सगळ्यांकडे बघितल्यानंतर मला होप्स आणखी वाढतो.
बरोबर. ओके. दादा.
माझा एकदम शेवटचा प्रश्न, जे आपण आता बघितले काय काय मंडळ डिस्क्वालिफाईड झाले, एक आशेचा किरण म्हणतो ना की प्रत्येकाच्या ह्याच्यामध्ये एक आशेचा किरण असतो, प्रत्येक जण मेहनत करत असतो. आता तुम्ही क्वालिफिकेशन राऊंडमध्ये तुमचा क्वालिफाय झालाय, त्या मंडळींना काय सांगू शकता, त्या पथकाला काय बोलू शकता?
नाही बघा, आज 32 संघांनी सहभाग घेतला आणि या 32 संघांमध्ये प्रत्येकाने तयारी केलेली आहे. पण काही वेळा काय होतं, तयारी आपली परफेक्ट असते, परंतु इथे आल्यानंतर काही नवीन गोविंदा सहभागी झाले, त्यांना ही स्पर्धा हा मोठा इव्हेंट आहे आणि ही प्रो गोविंदा स्पर्धा आहे. प्रो कबड्डीच्या धर्तीवरती प्रो गोविंदा आली, जशी IPL होते आणि एवढी मोठं व्यासपीठ या ठिकाणी मिळणं, त्याच्यामुळे काही मुलं सुद्धा डायरेक्ट आल्यानंतर नवीन गोविंदा त्यांना थोडंसं मनामध्ये भीती पण होते आणि काय ना काय त्यांच्या मनात चलबिचल थोडीशी असते, कारण की मनाचं कॉन्सन्ट्रेशन त्यांचं होत नाही त्या 2 मिनिटामध्ये.
बरोबर. बरोबर.
आता हे नियम त्यांना यावेळी समजल्यानंतर नक्कीच याच्या पुढे ते खेळून खेळून या चुका सुधारतील अशी खूप अपेक्षा आहे. आणि जे काही गोविंदा यावेळी पडले असतील किंवा थर लावायला अयशस्वी झाले असतील, त्यांना एवढंच सांगणं आहे की त्यांनी त्यांच्या चुका सुधारून पुढे यायचंय. शेवटी गोविंदा आहे, ज्यावेळी पडेल त्यावेळी तो बनेल.
धन्यवाद सर. तर मित्रांनो, आपण बघतोय बालवीर गोविंदा पथक चेंबूर यांच्या नवीन टी शर्टचं त्यांनी म्हणजे ह्या म्हणजे आजच्या दिवशी त्यांनी अनावरण केलेलं आहे. जरा बॅक साईड दाखवा ना मित्रांनो. अरे मस्त. हा मला एक सांगू शकता का, हा कुठल्या सालीचा फोटो आहे?
गेल्या वर्षीचा आहे,
हा गेल्या वर्षी 2023चा चेंबूर नाक्याचा फोटो.
ओके ओके.
चेंबूर नाक्याचा फोटो.
आणि आता इथून एक आशेचा किरण म्हणतात ना, तो घेऊन चाललाय, कसं वाटतंय?
येस,
होप्स वाढलेत आता.
चांगले एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटले आपल्याला,
आता 18 तारखेची वेळ बघायची आहे.
ओके,
एक पॉझिटिव्ह एनर्जी भेटले. आणि लास्ट टाइम जो सांगितलेलं की बालवीर एक नाव ब्रँड आहे आणि ते आम्ही असंच ब्रँडच ठेवणार. आणि नक्कीच गोविंदाला
खूप मस्त.
लवकर अजून लवकर येऊन आम्ही अजून टायमिंग कव्हर करण्याचा प्रयत्न करू 18
नक्कीच हा.
Thank you, धन्यवाद.
तारखेपर्यंत. Thank you.